वीर शहीद जवानांना कारगिल विजय दिवसानिमित्त केले अभिवादन. बुलढाणा शहरातील शहीद स्मारक येथे कारगिल विजय दिवस निमित्त शहीदांना मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आले. भारत पाकिस्तानमध्ये सर्वात मोठ्या उंचावर लढल्या गेलेले हे कारगिल युद्ध आहे. यामध्ये 527 जवानांनी आपली जीवाची बाजी लावून विजय मिळवला होता. 3 मे 1999 रोजी सुरू झालेल्या या कारगिल युद्धाला 26 जुलै 1999ला विजय मिळाला. याच दिवसाला कारगिल विजय दिवस म्हणून तत्कालीन सरकारने घोषित केले. आज या कारगिल विजय दिवसाला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि आजही या शहीद जवानांना मानवंदना देऊन त्यांनी केलेल्या वीर साहसी पराक्रमाचा गुणगौरव केला जातो. यावेळी कर्नल सुहास जतकर, सैनिक कल्याण अधिकारी स्क्वॉड्रन लीडर, बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांच्यासह जिल्हाभरातील आजी माजी सैनिक व नागरिक यावेळी या मानवंदनेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाकिस्तानने युद्ध न करता आतंकवाद्याच्या माध्यमातून कारगिल मोर्चा याच्यातून आपल्या भारतीयावर हल्ला केला होता आणि वरून अटॅक करत असल्यामुळे भारतीय जवानांना फार प्रतिकार करता आला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतीय जवान त्या ठिकाणी शहीद झाले होते. वेचून वेचून बरोबर त्यांच्या डोक्यातच गोळ्या भरून घातल्या जात होत्या आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या कसरतीनुसार भारताच्या जवानांनी आतंकवाद्यांना नमोहरम करून ते युद्ध जिंकलं. आणि त्याच कारगिल विजयाच्या दिवसाला अटल बिहारी वाजपेयी त्या काळचे प्रधानमंत्री होते आणि त्यांनी तो विजय दिवस साजरा केला होता. आणि आज या विजय दिवसांना म्हणजे आमच्या कर्तबगार भारतीय सैन्याच्या कर्तृत्वाला, त्यांच्या मर्दानगीला, त्यांच्या धैर्याला, त्यांच्या धाडसाला आज या ठिकाणी 25 वर्षे पूर्ण होत आहेत. अनेकांनी आपलं रक्त त्या ठिकाणी सांडलं, आपला घाम त्या ठिकाणी सांडला, आपला देह माया मातृभूमीला अर्पण केला आणि त्यांना स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे आणि त्यांच्या परिवाराला प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्याचा दिवस आहे आणि त्यांच्याकडनं भारतीयांनी किंवा इतरांनी प्रेरणा घेण्याचा सुद्धा दिवस आजचा आहे. आणि मग हा निश्चितपणे भारतीयासाठी एक अभिमानाचा दिवस म्हणून आजचा कारगिल विजय दिवस आहे. आज बुलढाण्यातल्या या ठिकाणच्या शहीद स्मारकांवर जवळपास 200-250 भारतीय जवानांनी, रिटायर जवानांनी आपल्या सवंगड्यांना, भूतपूर्व सवंगड्यांना या ठिकाणी येऊन अभिवादन केलेलं आहे आणि मी पण या ठिकाणी येऊन त्यांना अभिवादन करत आहे.
विजय दिवस आहे, कशा पद्धतीनं साजरा केला जातो आणि काय भावना आहेत आजच्या?
दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण बुलढाण्याला कारगिल विजय दिवस साजरा करतोय आणि अत्यंत आनंद होतो की आपलं जे स्वतःचं बुलढाणा जिल्ह्याचं युद्ध स्मारक इथं बनलं आहे, त्याला मानवंदना देऊन आपण आपल्या शहीदांना आठवण करून आणि पूर्ण जिल्ह्याला, देशाला, राज्याला आपण त्याची आठवण करून देतो आहे की ज्या शहीदांनी आपल्या देशाच्या संरक्षणासाठी, आपल्या संरक्षणासाठी आपले प्राण दिलेले आहेत, त्यांना आपण आज आठवण करत आहोत आणि पुढच्या पिढीला आपण ही प्रेरणा देत आहोत की देशासाठी त्यांनीसुद्धा काही ना काही केलं पाहिजे.
मॅडम, आज कारगिल विजय दिवस आहे, तर कशा पद्धतीने हा दिवस साजरा केला जातो आहे आणि माजी सैनिक या ठिकाणी आलेले आहेत अभिवादन करण्यासाठी, काय सांगाल आज?
आज 26 जुलै कारगिल विजय दिवस म्हणून आपण साजरा करतो. यामध्ये 1999मध्ये जे युद्ध झालं होतं त्याच्या विजय आजच्या दिवशी प्राप्त झाला होता. तर त्यांच्या जे काही शहीद झाले होते जवान तिथले, तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा कार्यक्रम साजरा करतो आहे. आणि इथे सगळ्या वीरमाता, वीरपत्नी तसेच वीर पिता आणि सगळं आपल्या जिल्ह्याचे माजी सैनिक लोक इथे सहभागी झाले होते. तसेच कर्नल जतकर सर आणि मी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी व आमची सगळी टीम या ठिकाणी कारगिल विजय दिवस आज साजरा केला आहे.
कारगिल विजय दिवस आहे, मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. काय त्या दिवशी घडलं होतं आणि आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी माजी सैनिक जमलेले आहेत, काय भावना आहे आजच्या?
6 जून 1999 रोजी टायगर हिलची लढाई सुरू झाली होती. त्या टायगर हिलच्या लढाईमध्ये महार रेजिमेंटचे 4 बटालियन होते, 4, 9, 12 आणि 16 हे महार होते. त्या कारगिल युद्धामध्ये 9 महारचे मेजर मनोज तलवार त्या टायगर हिल ऑपरेशनच्या दौरान शहीद झाले होते आणि त्यांच्या नावाने भारत सरकारने एक पोस्टचं नाव मेजर मनोज तलवार, शहीद मनोज तलवार हे दिलेलं आहे. कारगिल युद्धाच्या वेळेस बरेच सैनिक त्यामध्ये ग्रेनेडियरचे जे 16-18 वर्षाचे जवान लग्न होऊन आलेले होते. त्या लढाईमध्ये टायगर हिलवर फार रक्तबंबाळ झाले होते आणि त्यानंतर त्यांना 6 महिने दवाखान्यात असताना पलटणमध्ये युनिट गेल्यानंतर आज ते सुभेदार मेजर म्हणून रिटायर, ऑर्डरी कॅप्टन म्हणून रिटायर झाले. ते सध्या भारत देशामध्ये परमवीर चक्र जवान, परमवीर चक्र हे मेल्यानंतर मिळते, पण त्या साहेबांना आजपर्यंत जिवंत आहे आणि त्यांना परमवीर चक्र मिळालेले आहे. त्याचप्रमाणे मनासिंग टॉप या <clears throat> त्यांना बी कारगिल युद्धामध्ये महावीर चक्र मिळालेले आहे. अशा प्रकारे त्या कारगिल युद्धामध्ये बरेचसे जवान शहीद झालेले होते आणि शहीद झाल्यामुळे हे आपल्या भारत देशाने दुर्लक्ष केल्यामुळे पाकिस्तान लोकांनी त्या कारगिल युद्धामध्ये आपल्या पोस्टवर जाऊन त्यांनी कब्जा केला होता. हे नंतर भारत सरकारच्या लक्षात आल्यामुळे भारतीय सेना ते त्यांना खदडण्यासाठी भारतीय सेना तिथं लावण्यात आली आणि त्या लढाईमध्ये खडतर लढाई असल्याकारणाने फार कठीण परिश्रम, त्याच्यामुळे 0 मायनस टेम्परेचर असल्यामुळे सैनिकांना फार कठीण परिश्रम करावे लागले. याच्यामध्ये बरेचसे सैनिक आपल्या क्लायमेटेशनमुळे बरेचसे आपले शहीद झालेले आहे आणि काही आपल्या कारगिल युद्धामुळे गोळ्या लागून शहीद झालेले आहे. आणि अशा प्रकारे ही कारगिलची लढाई 24 सप्टेंबर 1999 रोजी समाप्त करण्यात आली आणि कारगिल विजय दिवस जाहीर करण्यात आला. जय हिंद, जय भारत.
हां, हे कारगिल युद्ध हे आपल्या देशातील हाय अल्टिट्यूडले सगळ्यात म्हणजे मोठं युद्ध होते. हे 1971 पासून तर आता म्हणजे आतापर्यंत जे युद्ध झाले त्यात ते सर्वात मोठं हे युद्ध होतं आणि यामध्ये आपले भरपूर जवान जे आहे शहीद झालेत. त्यांनी आपला जे हे जे वर्ल्डमध्ये सगळ्यात डिफिकल्ट असतात ते यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे ते आज आमच्या हे स्मारक जे आहे आज आम्ही इथं एकत्रित आलेलो आहे आणि त्यांना श्रद्धांजली करता आज आम्ही इथं सर्व उपस्थित झालेलो आहे, सर्व माजी सैनिक.